खुसखुशीत चकली काय असते ना हे तुम्ही आता प्रत्यक्षात बघू शकता. अगदी दोन बोटांनी सुद्धा सहज भुगा होतोय, इतकी खुसखुशीत झाली आहे. आणि हात पाहिलात अजिबात तेलकट सुद्धा झालेला नाही. तेल न पिणारी, तेलात न विरघळणारी, भरपूर खुसखुशीत होणारी आणि अगदी 2 महिने सुद्धा टिकणारी अशी खुसखुशीत भाजणीची चकली कशी बनवायची हे आज आपण पाहतोय. तर पाहिलं ना किती खुसखुशीत अशी ही चकली झाली आहे. तुम्हाला सुद्धा अशीच चकली बनवायची असेल ना तर आज तृप्ती तुमच्यासाठी संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये भाजणी कशी बनवायची, भाजणी झाल्यानंतर ही भाजणीची चकली कशी बनवायची की जेणेकरून अशीच खुसखुशीत होईल, असं सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. इथे वाटी आणि वजनी असं सगळंच प्रमाण दिलंय, त्यामुळे समजायला सुद्धा खूप सोपी असणार आहे. यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न स्किप करता पहा. प्रत्येक एका ठिकाणी छोट्या छोट्या टिप्स दिल्यात, यामुळे ही भाजणीची चकली ना अशीच खुसखुशीत होईल आणि तुम्हाला सुद्धा खूप आवडेल आणि तुम्ही यावर्षी नक्की ट्राय करून पाहाल याची मला खूप मनापासून खात्री आहे. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हो, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन रेसिपीज मी रोजच्या रोज पोस्ट करत असते. एकदा सबस्क्राईब केलं ना की मग बघा रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. मग दिवाळीचे लाडू असू देत, करंजे असू देत, चकल्या असू देत किंवा रोजचं जेवण असू देत, हे सुद्धा अगदी नियमाने, नीटनेटके पद्धतीने आणि अगदी सविस्तर मी तुमच्यासमोर मांडत असते. चला खूप वेळ न दवडता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आता सगळं सविस्तरच पाहूयात. तर यासाठी इथे मी वजन काटा सुद्धा घेतलाय. यावरचं जे भांडं आहे त्याचं जे वजन आहे ते मी मायनस करून घेतलं. आता सगळ्यात आधी कसं तांदूळ मोजून घ्यायचा. सगळ्यात पहिलं तर तांदूळच मोजून घ्यायचा आहे. वजनी आणि वाटी असं दोन्हीचं प्रमाण पाहतो, यामुळे अजिबात कन्फ्युजन होण्याची इथे शक्यताच राहत नाही. आता बघा बरोबर 1 किलो भरून मी तांदूळ घेतलेत. तांदूळ कुठले घेतलेत तर तुम्ही कोणतेही रेशनचे तांदूळ घेऊ शकता आणि ज्याचा भात उकडा भात होतो म्हणजेच असा मोकळा सळसळीत भात होतो असा कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथे मी इडलीसाठी वापरला जाणारा किंवा डोशासाठी सुद्धा आपण हा वापरतो, हा मसुरी चावल इथे मी घेतलेला आहे. बरोबर 1 किलो भरून घेतला. आता 1 किलो तांदळाचे आपल्याला 4 भाग होतील अशी एखादी वाटी किंवा ग्लास तुम्ही घेऊ शकता की जेणेकरून ह्या 1 किलोचे आपल्याला समान 4 भाग करता येतील. कारण प्रत्येकाकडेच वजन काटा असेलच असं नाही, पण ज्यांना अगदीच वजन करून हवं असेल यांच्यासाठी हा वजनाचा प्रमाण आणि ज्यांना वाटीचं प्रमाण हवंय त्यांच्यासाठी वाटीचं प्रमाण इथं देते. बघा 1 किलो जेव्हा तुम्ही तांदूळ आणाल ना, त्याच्याबरोबर 4 भाग होतील असं एखादं भांडं घ्यायचं, म्हणजे इथून पुढचं सगळं साहित्य घ्यायला अतिशय सोपं जातं, म्हणजे वजन करायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. बघा, बरोबर 4 वाटी भरून हे तांदूळ भरलेत. हा 1 किलो तांदूळ आहे जो 4 वाटी भरला. आता मात्र यानंतर इतकं सोपं होऊन जातं ना बाकीचं सामान घ्यायला, तुम्ही स्वतःच प्रत्यक्षात बघा. बघा, 1 किलो तांदूळ म्हणजे एका वाटीमध्ये बरोबर पाव किलोच भरले असतील. आता हे तांदूळ तर मोजून झाले, याच पद्धतीने बाकीच्या डाळी सुद्धा आपण मोजून घेऊ. आणि एक लक्षात घ्या, तांदूळ अतिशय सपाट वाटी भरून घेतलाय, अजिबात शीर वगैरे लावून घेतलेला नाही, सपाट वाटीच तांदूळ आहे, म्हणजे इथून पुढचं सगळं सामान आपल्याला सपाट वाटीच घ्यायचंय. आता तुमच्याकडे एखादी वाटी आहे त्यामध्ये शीर लावून तांदूळ भरले तर शीर लावूनच पुढचं सगळं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आता इथे बरोबर सपाट वाटी भरली, तांदूळ आपलं मोजून झालं, सगळं साहित्य बाकीचं मोजून घेऊ. तर बघा, पुन्हा मी तांदूळ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले, वाट्या रिकाम्या करून घेतल्या. आता आपल्याला हरभऱ्याची डाळ मोजून घ्यायची. तर हरभऱ्याची डाळ सुद्धा आपल्याला कसं घ्यायचं बघा, 4 वाटी जर तांदूळ असेल तर त्यासाठी 2 वाटी भरून हरभऱ्याची डाळ घ्यायची. 1 किलो जर तांदूळ घेतला तर त्यासाठी अर्धा किलो भरून आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची. तर इथे 2 वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतली, जी वजनी प्रमाणानुसार पाव पाव किलो म्हणजेच दोन्ही मिळून अर्धा किलो भरली. चला, आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं वजन सुद्धा करून झालं, वाटीचं प्रमाण सुद्धा निघालं. आता याच पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे उडदाची डाळ. बघा, प्रमाण अगदी सोपं आहे, फक्त निम्म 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 करत जायचं. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि आता पाव किलो आपण घेतलेली आहे उडदाची डाळ. 4 वाट्या तांदूळ, 2 वाटी हरभऱ्याची डाळ आणि आता 1 वाटी आपण उडदाची डाळ घेतली. उडदाच्या डाळीच्या निम्म आता इथं अर्धा पाव म्हणजेच अर्धी वाटी मूग डाळ सुद्धा घेतली. आता पोहे मात्र थोडेसे जास्त घ्यायचे, म्हणजे अंदाजे शीर लावून 100 ग्रॅम हे पोहे भरलेले आहेत. पोह्यांमुळे छान कुरकुरीतपणा येतो. आता इथे साबुदाणा सुद्धा घेतलाय, जो भरला फक्त 50 ग्रॅम. पोह्याचे 4 ते 5 चमचे साबुदाणा घेतला. आता अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी आणि पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं इथे बरोबर 25 ग्रॅम मी धने घेतले. 10 ग्रॅम इथे मी जिरे घेतलेले आहेत, जे पोह्याच्या चमच्याच्या अंदाजानुसार 3 चमचे भरतील. आता तितकंच आपल्याला इथे 10 ग्रॅम बडीशेप सुद्धा घ्यायची आहे, जी पोह्याच्या चमच्याच्या अंदाजानुसार बरोबर 2 ते 3 चमचे भरते. आता 2 चमचे तिथे मी ओवा घेतलाय, जो 5 ग्रॅम भरला. संपूर्ण भाजणीचं साहित्य काढलं. एकदा पुन्हा वजनी प्रमाणाकडे लक्ष देऊ. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो इथे उडदाची डाळ, 125 ग्रॅम मुगाची डाळ, 100 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम साबुदाणा घेतला, 25 ग्रॅम धने घेतले, 10 ग्रॅम जिरं घेतलं, 5 ग्रॅम ओवा घेतला, 10 ग्रॅमच आपल्याला बडीशेप घ्यायचंय. आता वाटीचं प्रमाण पाहू. 4 वाट्या तांदूळ, त्यासाठी 2 वाटी भरून हरभऱ्याची डाळ, 1 वाटी भरून उडदाची डाळ, अर्धी वाटी भरून आपल्याला मुगाची डाळ घ्यायची, आणि याच्या अर्धीच वाटी भरून इथे मी म्हणजेच पाव वाटी भरून आपल्याला घ्यायचं आहे साबुदाणा, जो 4 चमचे भरला आणि पोहे गच्च शिर लावून 100 ग्रॅम मी इथं घेतलेले आहेत. धने पाव वाटी भरून घेतलेत, ओवा, जिरा आणि बडीशेप 3 ते 2 चमचे असे घेतलेले आहेत. एक अंदाज तुम्हाला आला तरी सुद्धा मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये लिहून दिलेला आहे. कुठलेही कन्फ्युजन वाटलं तुम्ही तिथे जाऊन सुद्धा चेक करू शकता. आता सगळी भाजणी आपल्याला भाजून घ्यायची. याआधी जाड बेडशीट घ्यायचं, जे 2-3 लेअर करून म्हणजेच फोल्ड करून मी असे 4 लेअर झालेत असं वरती टाकून दिलेलं आहे. परंतु नुसती ओढणी तुम्ही घेणार असाल, पातळ एखादं कापड असेल तर खाली काय करायचं, आपला न्यूजपेपर असतो तो न्यूजपेपर टाकायचा आणि त्यावरती आपल्याला एखादी ओढणी किंवा पातळ कापड टाकायचं. म्हणजे काय होतं, जी काही वाफ आहे ना आपण भाजणी भाजल्यानंतर ती वाफ संपूर्णपणे जिरली जाते आणि पुन्हा पदार्थ ओलसर असा होत नाही, वाफ आतमध्ये राहत नाही. म्हणून मोठं बेडशीट तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता किंवा पातळ कापड असेल तर खाली न्यूजपेपर अंथरा आणि मग त्यावरती ती ओढणी किंवा पातळ कापड तुम्ही अंथरून घेऊ शकता. आता जाड तळ असणार इथे मी कढई घेतलेली आहे. सगळ्यात आधी तांदूळ भाजून घेऊ. मीडियम फ्लेमवरती सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती सतत हलवत भाजलं की एकसारखा सगळा दाना ना दाना व्यवस्थित भाजला जातो आणि भाजणी खमंगच होते. आता बघा, साधारण एक 5-7 मिनिटांसाठी चांगले तांदूळ मी इथे भाजून घेतलेत. एक छोटासा दाना असा साईडला काढून ठेवायचा, तो चांगला थंड झाल्यानंतर कडकडीत लागला दाताखाली तर समजून घ्यायचं की तुमचा तो पदार्थ व्यवस्थित भाजला गेलाय. आणखीन 2 ते 3 मिनिटानंतर म्हणजेच एकूण 7 ते 8 मिनिटानंतर हे तांदूळ चांगले कडकडीत असे गरम झालेले आहेत. दाताखाली खाऊन पाहिल्यानंतर सुद्धा कडकडीत लागतात. तांदूळ इथे भाजून झालेले आहेत. आपण या सुती कापडावरती काढून घेऊयात आणि असेच ढीग न ठेवता आपल्याला ते पसरवून घ्यायचे की जेणेकरून वाफ पटकन निघून जाईल आणि तांदूळ सुद्धा पटकन थंड सुद्धा होतील. हे लक्षात घ्या, असाच ढीग आपल्याला ठेवायचा नाही. आता सगळ्याच डाळी भाजायला घेऊयात. आता सगळ्यात आधी तर ही हरभरा डाळ जी अर्धा किलो आहे, ही हरभरा डाळ भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. साधारण 8 ते 10 मिनिट तरी लागत असतील. मध्यम आचेवरती छान खमंग सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ ना अगदी डाग येईपर्यंत भाजायचा नाही. छान कडकडीत तो हाताला लागायला हवा. साईडला काढून ठेवला, संपूर्णपणे थंड झाला तर तो दाताखाली सुद्धा कडकडीत लागायला हवा. इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखं असे प्रत्येक डाळचा दाणा व्यवस्थित भाजला जातो. डाळ सुद्धा भाजून झाली, काढून घेतली आणि पसरवून घेतलेली आहे. आता ही डाळ भाजून झाली की लगेचच आपण उडदाची डाळ भाजून घेऊ. तसं तर उडीद आणि मूग साईजला सेमच असतात, मग एकत्र भाजले तरी चालेल असं तुमच्या डोक्यात विचार आला असेल. पण तुम्हाला खरं सांगू का, उडदाची डाळ जरा भाजायला वेळ लागते, कारण ही पांढरी शुभ्र असते आणि आपल्याला ही व्यवस्थित भाजून घ्यायला थोडासा मुगाच्या डाळीपेक्षा जास्त वेळ लागतो. साधारण मिनिट 1.5 मिनिटाचाच फरक आहे, पण म्हणूनच ही वेगवेगळी भाजून घ्यायची.
तर हलकेसे डाग येईपर्यंत इथे उडदाची डाळ मी भाजून घेतली. आता यानंतर मुगाचीच डाळ भाजायला घेऊयात. बरं, एक सांगायचं राहिलं की इथे संपूर्ण जे पदार्थ आहेत, डाळी, तांदूळ, मी हे स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. कोणताही पदार्थ इथे मी धुवून घेतलेला नाही किंवा वाळवून घेतलेला नाही. तर एका स्वच्छ रुमाल मी छान ओलसर करून घेतला, पिळून घेतला आणि यानंतर थोडं थोडं करत संपूर्ण धान्य मी इथं पुसून घेतलेलं आहे. आणि मग यानंतर मी हे भाजते आहे. म्हणजे बघा, एकदा सामान सगळं आपण मोजून झालं की यानंतर प्रत्येक एक पदार्थ मी पुसून घेतला. थोडासा तो ओलसर होतो कारण की आपण लगेचच भाजणार आहोत, यामुळे मग तुम्ही एका साईडला एक एक पदार्थ पुसून घ्या आणि लगेचच तो भाजायला घेतला तरीसुद्धा चालेल. मुगाची डाळ इथे भाजून झाले की लगेचच पोहे भाजायला घेऊयात. पोहे भाजलेले आहेत की नाही हे ओळखण्यासाठी थोडासा पोह्याचा रंगसुद्धा चेंज होतो आणि हे पोहे थोडेसे असे अकसल्यासारखे होतात. मग समजून घ्यायचं की पोहे छान भाजून झालेत आणि हाताला सुद्धा हे कुरकुरीत लागतात. पोहे काढून घेतले. आता यानंतर आपल्याला साबुदाणा सुद्धा भाजून घ्यायचा. आता साबुदाणा बघा, आत्ता थोडासा बारीक दिसतोय, पण जसा जसा तो भाजत जातो ना तसा तसा छान फुलायला सुरुवात होते आणि अगदी मोत्यासारखा हा साबुदाणा दिसतो. मग अशा वेळेस समजून घ्यायचं की साबुदाणा सुद्धा व्यवस्थित भाजून झालेला आहे. साबुदाणा भाजून झाला, आता धने भाजून घेऊ. धने भाजण्यासाठी तसा फार वेळ लागत नाही, म्हणून गॅसची फ्लेम संपूर्णपणे लो करायची. साधारण अर्धा मिनिटांसाठी सतत हलवत मी हे धने भाजून घेतलेत, कारण धने जरी जास्त दिसत असले तरी खूप हलके फुलके असतात, पटकन भाजले जातात. लगेचच यामध्ये जिरं सुद्धा घातलं आणि बडीशेप सुद्धा घातलेला आहे. हे सुद्धा साधारण मिनिटभरासाठी लो फ्लेमवरती भाजून घेतलं. गॅसची फ्लेम बंद केली. बंद फ्लेमवरतीच लगेचच ओवा घातला, कारण ओवा तसं साईजला खूपच लहान असतो. गरम ह्याच्यात सुद्धा तो पटकन भाजू शकतो. गॅसची फ्लेम संपूर्णपणे बंद केली. साधारण अर्धा मिनिटांसाठी सगळं भाजून घेतलेलं आहे ओवा घातल्यानंतर. आणि आता इथे हे सगळं थंड करून घेऊयात. बघा, आपली भाजणी सुद्धा इथे झाली. संपूर्णपणे ही भाजणी आपल्याला थंड करून घ्यायची आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची टिप, एखादा पदार्थ जर तुम्ही आधी भाजून घेतला, समजा तांदूळ आधी भाजून घेतलेत आणि लगेचच ते पसरवून घेतले, आता डाळ भाजून घेतली आणि लगेचच ते डाळ तांदळावरती घालायची नाही बरं का. सगळे पदार्थ असे वेगवेगळेच आपल्याला भाजून घ्यायचे. काय होतं ना, तांदूळ इकडे थंड व्हायला सुरुवात होते की लगेचच आपण त्याच्यावरती डाळ घालतो. मग डाळेमध्ये जी वाफ असते ती लगेचच तांदळामध्ये बसू शकतो आणि डाळ थोडीशी किंवा तांदूळ थोडेसे ओलसर होऊ शकतात. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, ती तुम्ही पाळायलाच हवी. आता इथे संपूर्ण साहित्य छान असं थंड झालेलं आहे. एकदा भाजणी संपूर्णपणे थंड झाले की प्रत्येक एक पदार्थ थोडा थोडा खाऊन पाहायचा. जिरं, ओवा, बडीशेप नाही खाल्लं तरी सुद्धा चालेल, पण बाकीचे सगळे पदार्थ थोडंसं दाताखाली घेऊन पाहायचे. जर एखादा पदार्थ तुम्हाला मऊसूत वाटला तर तो पुन्हा एकदा भाजून घ्यायचा आहे बरं का, असाच ओलसर द्यायचा नाही. आता इथे संपूर्णपणे भाजणी आपली झालेली आहे, संपूर्ण थंड झाली, मी खाऊन सुद्धा पाहिलं.
आता मिसळून घेऊयात. आणि जसं भाकरीसाठी आपण पीठ दळून आणतो, अगदी मैद्याप्रमाणे बारीक करायचं नाही किंवा गव्हाचं पीठ अगदी आपण बारीक पावडरप्रमाणे आणतो तसं न करता भाकरीचं जसं आपलं पीठ असतं की नाही, अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला दळून आणायचं आहे. 2 किलोची आपली भाजणी भरलेली आहे. आत्ता सध्या फक्त अर्धा किलोचेच मी इथे चकल्या करणार आहेत. अर्धा किलोच्या चकल्या करताना आपल्याला वाटीने एखाद्या मोजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही जर किलोचं किंवा 2 किलोचं जरी तुम्ही करणार असाल ना तरीसुद्धा मोजून घ्यायचं पीठ, कारण आपल्याला यानुसार पाण्याचा अंदाजसुद्धा येतो. आपण उकड काढणार आहोत की नाही यासाठी पाण्याचा अंदाज आपल्याला लागणार आहे. इथं पीठ तुम्ही बघ, पावडरप्रमाणे नाहीये, तर भाकरीचं जसं असतं तसंच आहे. 4 कप भरून इथे मी भाजणी घेतली होती. तर आपल्याला पाणी गरम करताना सुद्धा 4 कपच हे गरम करून घ्यायचं आहे. जी कढई तुम्ही घेणार आहात, शक्यतो पातेलं वगैरे असं अजिबात घेऊ नका, कढई घ्या जी खोलगट असते. या कढईमध्ये आपल्याला व्यवस्थित उकड काढता येते, पटकन मिक्स सुद्धा करता येतं. 4 कप भाजणीसाठी 4 कप भरून इथं पाणी छान उकळून घेतलं. यातलं अर्धा कप उकळलेलं पाणी साईडला काढून ठेवलं, हे आपण नंतर वापरणार आहोत. आता यामध्ये उकळी आली की बाकीचं साहित्य घालायचं. चवीपुरतीचं मीठ घातलं, अर्धा छोटा चमचा भरून आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे आणि यानंतर अगदी पाव छोटा चमचा भरून हळद घालायची. हळदीमुळे काय होतं ना, जास्त हळद झाली तर तुमची चकली सुद्धा काळपट दिसू शकते. तिखट आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण चकल्या ज्या आहेत त्या जो थोड्याशा तिखट असतील ते छान लागतात. इथे मी 5 टीस्पून लाल तिखट घेतलं, 1.5 चमचा ओवा घेतला आणि जवळजवळ 5 ते 6 चमचे भरून तीळ घेतले. आता यामध्ये तेल घालायचं आहे, तर साधारण 1.25 पळी भरून इथे मी तेल घातलेलं आहे. म्हणजेच टेबल स्पूनमध्ये सांगायचं झालं तर 1.25 टेबल स्पून इथे मी तेल घातलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आणि अगदीच तुम्हाला इतकंच तेल घालायचं आहे. पोह्याचा मध्यम आकाराचा चमचा असेल तर बरोबर 5 चमचे भरून तुम्हाला यामध्ये तेल घालायचं आहे. हे संपूर्ण साहित्य मिसळून घेतलं, उकळी आली की लगेचच आपल्याला सगळी साईडला काढून ठेवलेली भाजणी घालायची आहे. एकाच वेळीच घालायची भाजणी म्हणजे मग मिसळायला सुद्धा सोपं पडतं. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची. बघा, ज्यावेळेस मी भाजणी यामध्ये घालायला घेतली त्यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती संपूर्णपणे लो केली. पटापट आपल्याला हे पीठ मिसळून घ्यायचं आहे. जितपत तुम्हाला जमेल ना मिसळण्यासाठी तितपत मिसळून घ्या. अगदीच खूप वेळ लावायचा नाही, साधारण 2 मिनिटाच्या आत हे आपल्याला काम उरकून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित पीठ मिसळून झालं, थोडंफार कुठेतरी पीठ तुम्हाला दिसतंय, भाजणी दिसते तर हरकत नाही. लगेच यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची. झाकण ठेवलं की गॅसची फ्लेम मी बंद केली आणि यानंतर साधारण 20 मिनिटांसाठी ही भाजणी अशीच मी झाकण ठेवून ठेवली होती.
अजिबात आधेमध्ये ह्यावरचं झाकण काढायचं नाही. बरोबर 20 मिनिटांसाठी हवं तर घड्याळ तुम्ही लावा, पण खूप जास्त सुद्धा उकड बसली ना तरी सुद्धा तेलकट होऊ शकतात चकल्या. म्हणून 15 ते 20 मिनिटांमध्येच तुम्हाला चकल्या करायला घ्यायच्या आहेत. पीठ अतिशय गरम आहे, थोडंसं मोकळं करून घेतलं, परातीमध्ये काढून घेऊयात. सुरुवातीला खूप गरम असतं, यामुळे हाताने करणं शक्य होत नाही, मळणं शक्य होत नाही. म्हणूनच एखादं मॅशर घ्या किंवा पेल्याने सुद्धा थोडीशी ही मोकळी करून मळून तुम्ही घेऊ शकता. आता जेव्हा हाताला तुम्हाला सोसवेल अशा वेळेसच ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. साईडला इथे मी पाणी ठेवलं होतं, झाकण ठेवलं होतं, हलकंसं ते कोमटच आहे अजून. हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि उकड आता हाताने आपल्याला चांगली मळून घ्यायची. जर तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर पाण्याचा हात अधूनमधून घ्यायचा किंवा बऱ्याचदा उकड गरम असते त्यामुळे हात तुम्ही पाण्याचा घेऊन छानही मळून घेऊ शकता. उकड थोडीशी जास्त आहे यामुळे थोडा थोडा गोळा तुम्ही आधी मळून घ्या आणि मग संपूर्णपणे एकजीव करून एक मोठा गोळा तुम्ही तयार करू शकता. तिथे संपूर्ण उकड माझी मळून झालेली आहे. अजूनही उकड बरीच गरम आहे. आता ही जी बाकीची उकड आहे ते मी आता पुन्हा आपण ज्या कढईमध्ये उकड काढली होती त्यामध्ये ठेवणार, त्यावरती झाकण ठेवणार, अजिबात ओपन ठेवायची नाही. थोडासा उंडा मी इथे घेतलेला आहे, हा आधी आपण मळून घेऊ, चांगला मऊसूत करून घ्यायचा, कारण आता हा आपण सोऱ्यामध्ये भरून घेणार आहोत. ज्या वेळेस तुम्ही सोऱ्यामध्ये एखादा उंडा भरता त्यावेळेस तो आधी मऊसूत करून घ्यायचा, अशी लांबट याचा उंडा करून घ्यायचा आणि मग हा सोऱ्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. आता चकल्या पाडायला घेऊ. चकल्या पाडण्यासाठी नेहमीच येत्या अशा प्लेटचा मी वापर करत असते आणि हे प्लेटमध्ये काढून घेणं खरंच खूप सोपं जातं. अगदी थेंब थेंब भरून मी तेल या प्लेट्सला लावून घेतलेलं आहे आणि आता सोऱ्याला सुद्धा मी तेल लावून यामध्ये उंडा भरून घेतला. आता लगेचच चकल्या पाडायला घेऊ. त्या चकल्याचा जो पहिला राऊंड असतो त्यावरती चकली तुमची कशी होणार आहे हे डिपेंड असतं. जर पहिला राऊंड थोडासा उभट अंडाकार पडला तर चकली अंडा आकाराची होते, गोल पडला तर तो गोलच होतो. आता चकली इथे गोलसर अशी झाली, 4 वेड्यांची चकली पाडून घेतली, शेवटचं टोक बंद करून घेतलं, कुठेही तार तुटलेली तुम्हाला दिसणार नाही. म्हणजेच आपलं उकड जी आहे ती अगदी परफेक्ट जमून आली आहे, कुठेही तार तुटत नाहीये आणि काटेसुद्धा परफेक्ट आलेत. तशाच पद्धतीने उकड तुम्हाला सुद्धा काढायची आणि अशाच चकल्या तुम्हाला सुद्धा करायच्यात. 2 किलो चकल्या म्हटलं तरी तुम्ही एकट्याने करू शकता. कशा करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता सुरुवातीला उन्हातल्याला सुद्धा तेल लावून ठेवायचं, हे का लावायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. आता चकली कशी तळायची हे पाहू. मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतलं. एखादा गोळा घालण्याऐवजी चकलीचाच एखादा तुकडा घालायचा, म्हणजे अंदाज परफेक्ट येतो. आता मध्यम आचेवरती धूर येईपर्यंत इतपत मी कडकडीत गरम करून घेतलेलं नाहीये. तर साधारण मध्यम आचेवरती मी एक 4 मिनिटांसाठी तेल गरम करून घेतलं. गोळा घातल्यानंतर पाहिलं तर भरपूर बुडबुडे यावरती आलेले आहेत आणि अलगद हा गोळा थोड्या वेळानंतर वरती आला, म्हणजेच आपलं तेल परफेक्ट गरम आहे. आता एक एक डिश अशी हातावरती उचलून घ्यायची आणि उन्हातल्याच्या साह्याने अशा पद्धतीने अलगद ही उन्हातल्यावरती घ्यायची आहे. पटकन अशी तेलामध्ये आपल्याला सोडता येते, कुठेही आकार चेंज होत नाही आणि अजिबात हाताला सुद्धा तेल भाजण्याची शक्यता राहतच नाही. अजिबात चकली हातामध्ये उचलून घ्यायची गरज नाही, तेलात सोडायची गरज नाही. उन्हातल्याची ट्रिक अगदी परफेक्ट आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. आता बघा, सुरुवातीला खूप बुडबुडे येतात. आता जेव्हा चकली आपण सुरुवातीला तेलामध्ये घालतो की नाही, त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरती ठेवायची. अगदी फुल नाही करायची किंवा मीडियमसुद्धा नाही, मीडियम आणि हायच्या मध्ये ठेवायची. सुरुवातीला खूप बुडबुडे असतात, हे थोडेसे बुडबुडे कमी होऊ द्यायची. चकली अशी तेलामध्ये दिसायला लागली, बुडबुडे बऱ्यापैकी असे कमी झाले की मग चकली पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायची. आणि यावेळेस गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे किंवा अगदीच तुम्हाला वाटतंय की तेल खूपच तापलेलं आहे तर मग तुम्ही जरा वेळासाठी लो करू शकता. चकली एकाच फ्लेमवरती तळून चालत नाही, कधी थोडी हाय करावी लागते, कधी मध्यम करावी लागते. तर चकली तळून झाली की पटकन लो सुद्धा करावी लागते. म्हणजेच चकली अगदी आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळते, रंगसुद्धा छान येतात आणि काटेसुद्धा मोडले जात नाहीत. तर बघा, चकली आधीपेक्षा थोडीशी दिसायला डार्क दिसते. यावरचे जे बुडबुडे आहेत ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. इथे चकली छान अशी आपली तळून झाली आहे, तेलामधून काढून घेऊयात. साहित्य, भाजणी आणि लागणारं जे काही प्रमाण आहे यासोबतच भाजणी कशी करायची, चकली कशी तळायची हे अगदी सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. सांगितलेल्या प्रत्येक एक स्टेप जर तुम्ही जशीची तशी फॉलो केलीत ना तर तुमच्या चकल्यासुद्धा अशाच खुसखुशीत होतील. चकल्या बघा तुम्ही एकसारख्या एका रंगावरती तळलेल्या आहेत आणि कुठेही या चकल्या तेलकटपणा तुम्हाला जाणवणार नाही. अतिशय कमी तेलकट तरी देखील खुसखुशीत अशा या चकल्या होतात. तुम्हाला एक चकली इथे मोडून सुद्धा दाखवते. बघा, अतिशय सहज भुगा होतोय. चकली मी मोडली तरी सुद्धा हातावरती अजिबात तेलकटपणा नाही. इतकी खुसखुशीत, खमंग, बिना तेलकट अशी मस्त चकल्या इथे तयार झाल्यात. आतमधून छान पोकळ जाळी धरलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही दिलेल्या सगळ्या टिप्स सहित यावेळेस चकली नक्की ट्राय करून पहा. तुमच्यासुद्धा चकल्या अशाच खुसखुशीत आणि खमंग होतील आणि यावर्षी तारीफ मिळवल्याशिवाय अजिबात तुम्ही राहणार नाही. 2 किलोच्या चकल्या कधी संपतील हे तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. तर आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.